संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आरोपी पकडण्यापासून ते पुरावे जमा करण्यापर्यंत आणि हे पुरावे फॉरेन्सिकमधून तपासून आणण्यापर्यंत ज्या अधिकाऱ्यांनी रात्र रात्र जागून चार्जशीट तयार केलं त्यात SIT आणि CIDची टीम आहेच, पण या दोन्ही टीमला लीड करणाऱ्या चार अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने आरोपपत्र तयार केलंय ते पाहून आरोपींचंही टेन्शन वाढलंय. या आरोपपत्रात ना कुठे पळवाट ठेवलीय ना कुठे बोट उचलण्याची संधी. एक अधिकारी ज्याने कधी पुण्याला जाऊन तर कधी संभाजीनगरला जाऊन पुराव्यांची खातरजमा केली, आरोपी शोधण्यासाठी कधी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात फिरले तर कधी बाहेरच्या राज्यात न थकता प्रवास केला. दुसरा अधिकारी ज्याने walmik karad यांच्यासह त्यांच्याशी संबंधित प्रत्येकाचं इंट्रोगेशन केलं. तिसरा अधिकारी ज्याने पद कितीही मोठं असलं तरी जिल्ह्यातल्या गावखेड्यात जाऊन माहिती जमा केली आणि अत्यंत मजबूत चार्जशीट तयार केला. मी बोलतोय या तपासाचे प्रमुख basavraj teli, IPS Sachin Patil आणि DYSP Anil Gujar यांच्याविषयी. मोक्का लागल्यानंतर या प्रकरणात किरण पाटील यांची एंट्री झाली, पण सुरुवातीपासून ते चार्जशीट दाखल होईपर्यंत बीडच्या त्रिमूर्तींनी जिल्ह्यात कसा तळ ठोकला होता त्या तीन अधिकाऱ्यांची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. दररोज होणारे आरोप, मीडियाचा दबाव, राज्यात झालेले प्रचंड मोठे मोर्चे, या काळात जो अधिकारी आरोपी पकडण्यासाठी कधी पुण्याला, कधी भिवंडीला तर कधी टीप मिळेल तिथे 24 तास फिरतीवर असायचा, त्यांचं नाव आहे अनिल गुजर. DYSP असलेले CIDचे अधिकारी अनिल गुजर अत्यंत शांत आणि फक्त काम हाच धर्म अशी ओळख असलेल्या अनिल गुजर यांच्याकडे सुरुवातीला हत्या प्रकरण CIDकडे आल्यानंतर तपासाची सूत्र आली. खंडणीचा आणि हत्येचा असे दोन गुन्हे होते आणि प्रामुख्याने खंडणी प्रकरणाचा तपास अनिल गुजर यांनी केला. पण सगळेच्या सगळे आरोपी शोधण्यासाठी अनिल गुजर यांनी जी मेहनत घेतली होती ती कौतुक करण्यासारखी होती. नागपुरात अधिवेशन चालू असताना ही घटना घडली, त्यामुळे नागपुरातून दबाव होता. इकडे बीडमधलंही वातावरण तापलं होतं आणि आरोपी फरार होते. अनिल गुजर यांची टीम गोपनीय माहिती मिळेल त्या ठिकाणी चौकशी करायची. वाल्मिक कराड यांनी जेव्हा पुण्यात आत्मसमर्पण केलं तेव्हा त्यांचा ताबा घेणारे अधिकारी होते अनिल गुजर. अनिल गुजर यांचीच टीम कराडांना घेऊन केजच्या कोर्टात गेली आणि पुढे त्यांची चौकशी सुरू झाली. अनिल गुजर यांच्या मदतीला त्यांचे बॉस सचिन पाटील होते, ज्यांची स्टोरी व्हिडिओत पुढे मी सांगितली आहे. मात्र सुरुवातीच्या कठीण काळातला जो तपास होता तो तपास आणि यानंतर आरोपींच्या जबाबानुसार पुरावे जमा करणं हे धनुष्य पेललं गुजर यांनी. आरोपींची गाडी, मोबाईल, हत्या करण्यासाठी वापरलेलं शस्त्र हे सगळ्याच्या सगळे पुरावे जमवले ते गुजर यांनीच. पुढे या प्रकरणात मोक्का लागला आणि तपास किरण पाटील यांच्याकडे गेला. basavraj teli यांच्या नेतृत्वातल्या SIT मध्ये किरण पाटील यांनी हत्या प्रकरणाचा तपास चार्जशीट होईपर्यंत केला आणि अनिल गुजर यांनी जे जे पुरावे जमा करून आणले होते त्याला सिद्ध करून दाखवलं किरण पाटील यांनी. कोणताही पुरावा हा कायदेशीर आधार असणारा आणि फॉरेन्सिक कडून खात्री होऊन आलेला असावा लागतो आणि तेच काम किरण पाटील करत होत्या. हे पुरावे जमवताना अनिल गुजर यांनी कधी 14 तास तर कधी 18 तास काम केलं. शिवाय त्यांनी टीमचं मनोधैर्य वाढवत ठेवलं. सुरुवातीच्या काळात आरोपींच्या कस्टडीसाठी केज कोर्टात जाणारे जे पोलीस अधिकारी होते ते अनिल गुजरच होते. अनिल गुजर हे ग्राउंडला काम करून सर्व धागेदोरे एकत्र करणारे महत्त्वाचे अधिकारी ठरले. तर सीआयडीच्या तपासाला दिशा देण्यासाठी बीडच्या शहर पोलीस स्टेशनमध्ये तळ ठोकून होते IPS Sachin Patil. 2006च्या बॅचचे IPS असलेल्या सचिन पाटील यांनी आधी नांदेड, धाराशिव अशा मराठवाड्यातल्या महत्त्वाच्या जिल्ह्यातही काम केलंय. मुंबईतल्या कामाचा अनुभव घेतला आणि त्यांनी राज्यपालांच्या ताफ्यातही काम केलंय. तगड्या अनुभवानंतर सचिन पाटलांवर नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षकाची जबाबदारी देण्यात आली. कोविडचा तो काळ होता. नाशिक जिल्ह्यातलं पोलिसिंग म्हणजे प्रचंड जिकिरीचं काम, कारण ठाणे, अहिल्यानगर, धुळे, जळगाव, संभाजीनगर या 5 जिल्ह्यासह गुजरात आणि मध्य प्रदेश या 2 राज्यांची सीमा अशी विस्तीर्ण अधीक्षक कार्यालयाची हद्द आहे. मुंबई, ठाणे परिसरातील पुढारलेली गुन्हेगारी, गुजरात आणि मध्य प्रदेशातील आंतरराज्यीय गुन्हेगारी टोळ्यांचा उपद्रव, आदिवासी भागातील मोडस ऑपरेंडी सोबत सधन तालुक्यातील पांढरपेशी गुन्हेगारी सगळ्यांना वठणीवर आणण्याचं काम पाटलांवर होतं. याशिवाय इगतपुरीतल्या रेव पार्ट्यांचे तर सचिन पाटलांमुळे धाबे दणाणले. ज्या सेलिब्रिटी आणि IAS IPS अधिकाऱ्यांची मुलं इगतपुरीतल्या रिसॉर्टवर येऊन रेव पार्ट्या करायचे, त्या सेलिब्रिटींना ही मुलं बाहेर पाठवताना अक्षरशः घाम फुटायला लागला, कारण छापे टाकून अनेक पार्ट्या त्यांनी उधळून लावल्या आणि सेलिब्रिटींच्या मुलांवर कारवाया केल्या. मग ही कारवाई रोखण्यासाठी कोणाचाही फोन आला तरी त्यांना पाटलांनी कधी जुमानलं नाही. नाशिक जिल्ह्यातून जेव्हा सचिन पाटील यांची बदली झाली तेव्हा त्यांची बदली रोखण्यासाठी शेतकरी रस्त्यावर उतरले. त्यामागचं कारणही तसंच होतं. नाशिकमध्ये द्राक्षाचे व्यवहार मोठ्या प्रमाणात होतात, मात्र व्यापारी शेतकऱ्यांचे पैसे अडकवून ठेवतात. हे शेतकरी नंतर हवालदिल होतात आणि त्यांना कुणीही वाली उरत नाही. मात्र सचिन पाटील यांनी हे व्यापारी खाक्या दाखवून वठणीवर आणले आणि जवळपास 20 कोटींपेक्षा जास्त पैसे शेतकऱ्यांना मिळवून दिले. परिणामी सचिन पाटील हे शेतकऱ्यांसाठी देवदूत बनले. या सचिन पाटलांकडे बीडच्या प्रकरणातली तपासाची सूत्र आली. walmik karad यांना अटक केल्यानंतर कराड आणि त्यांच्याशी संबंधित जेवढे लोक आहेत त्या सगळ्यांचा जबाब स्वतः सचिन पाटील यांनी घेतला. खंडणी आणि हत्या प्रकरणात walmik karad यांचं इंट्रोगेशन खुद्द सचिन पाटील करत होते. मोक्का लागल्यानंतर किरण पाटील basavraj teli यांच्या नेतृत्वात तपासाचं काम करत होत्या. पण basavraj teli जे स्वतः वरिष्ठ IPS आहेत ते फक्त आपली टीम काम करते म्हणून निश्चिंत नव्हते, तर साध्या गणवेशात ते ग्राउंडवर फिरत होते आणि त्यांनी लोकांशी संवाद साधला, त्यातून आरोपींविषयी माहिती जमा केली. basavraj teli यांनी सूत्र हाती घेतल्यानंतरच सुदर्शन घुलेची अटक झाली होती. 2010च्या बॅचचे IPS असलेले basavraj teli मूळचे बेळगावातील रायबाग तालुक्यातील आहेत. डॉक्टर झाले, मात्र प्रशासकीय सेवेत जाण्याची इच्छा होती. UPSCची परीक्षा दिली आणि उत्तीर्णही झाले. विशेष म्हणजे IPS झाल्यानंतरही शिक्षण सुरूच ठेवलं. पहिल्या पोस्टिंग नंतर जळगावमधून प्रशासकीय सेवेचा शुभारंभ केला. यानंतर नागपूर, संभाजीनगर, सांगली अशा बऱ्याच ठिकाणी काम केलं आणि गुन्हेगारीचा कर्दनकाळ अशी ओळख मिळवली. नागपुरात तर प्रचंड वाढलेल्या गुन्हेगारीला वठणे आणण्याचं बरंच श्रेय तेलींना जातं. पोलीस उपायुक्त असताना नागपुरात त्यांनी गुन्हेगारांमध्ये पोलिसांची जी दहशत तयार केली त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था जागेवर येण्यासाठी मदत झाली. सध्या सर्वात जास्त क्राईम ज्या विभागात वाढलाय त्या सायबर विभागाच्या उपमहानिरीक्षक पदाची जबाबदारी तेलींवर आहे. बीडच्या तपासात SIT स्थापन करून आणि तंत्रज्ञानाच्या सहाय्याने तपास करू अशी घोषणा फडणवीसांनी जेव्हा नागपुरातून केली होती तेव्हा basavraj teli यांचं नाव SIT पुढे येण्याचं कारणही तसंच होतं. तेली हे स्वतः उच्च शिक्षित आहेत आणि तंत्रज्ञान वापरण्यात त्यांचा हातखंडा आहे. त्याचमुळे गुन्हे अन्वेषण विभाग सध्या त्यांच्याकडे. basavraj teli यांनी जमा केलेला प्रत्येक पुराव्याला फॉरेन्सिक रिपोर्टचा आधार दिला. तपास अधिकाऱ्यांना चार्जशीटमधल्या पळवाटा बंद करण्यासाठी मार्गदर्शन केलं आणि या सर्व अधिकाऱ्यांनी मिळून असं चार्जशीट तयार केलं ज्याचा फायदा जामिनासाठी होणार नाही. या तपासाला जवळून पाहणारे काही जण असंही सांगतात की उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती होण्याच्या आधीपासूनच पोलीस चार्जशीटसाठी त्यांची मदत घेत होते. त्यानुसार काही कलमं लावली गेली आणि तसे पुरावे जोडले गेले. कायदे तज्ज्ञांची मदत घेऊन जवळपास 1400 पानांचं चार्जशीट केजच्या कोर्टात दाखल करण्यात आलं. संवेदनशील प्रकरणात सर्वात मोठी जबाबदारी ही पोलिसांवर असते आणि फडणवीसांनी नियुक्त केलेल्या पोलिसांनी ही जबाबदारी चोख पार पाडली असं म्हणता येईल. चार्जशीट बद्दलची माहिती तुमच्याकडे नसेल तर story.com वर या बाबतीतले व्हिडिओ उपलब्ध आहेत. हे व्हिडिओ जरूर पहा आणि तपासावर तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.